महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला IAS यवतमाळच्या अदिबा अनमचे UPSC 2024 मध्ये थेट यश. केंद्रीय लोकसेवा आयोगाचा UPSC 2024 अंतिम निकाल जाहीर झाला असून यामध्ये यवतमाळच्या अदिबा अन अशफाक अहमद हिने संपूर्ण देशात 142वा क्रमांक पटकावला आहे. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी हे यश मिळवत तिने महाराष्ट्राची आणि यवतमाळ जिल्ह्याची मान उंचावली आहे. अदिबा अनम ही महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला IAS अधिकारी बनण्याच्या मार्गावर आहे. अदिबा यवतमाळ शहरातील कळंब चौकाजवळील कुरेशीपुरा येथे राहते. ती हज हाऊस IAS training institute आणि नंतर जामिया रेसिडेन्शियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची विद्यार्थिनी होती. तिच्या या यशामुळे संपूर्ण जिल्ह्यातून आणि विशेषतः मुस्लिम समाजातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या यशाच्या निमित्ताने कॉम्रेड सचिन नवर मित्रपरिवार यवतमाळ चळवळीला आयुष्य समर्पित करणाऱ्या सर्वच पॅन्थरच्या वतीने अदिबा हिच्या राहत्या घरी जाऊन तिचा सत्कार करून सदिच्छा व्यक्त केल्या. या प्रसंगी तिचे वडील अशफाक अहमद, मुस्लिम समाजातील विविध मान्यवर, KGN electronic मीडियाचे जिल्हा प्रतिनिधी सय्यद मतीन, दैनिक यवतमाळ सुपरचे जिल्हा प्रतिनिधी नितीन भुसरेड्डी, कॉम्रेड सचिन नवर आणि राहुल मेश्राम उपस्थित होते. अदिबाच्या या यशामुळे यवतमाळ जिल्हा शैक्षणिक आणि सामाजिक चळवळीच्या पटलावर नवा इतिहास घडवत आहे. तिच्या वाटचालीमुळे अनेक तरुण आणि विशेषतः अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना नवी दिशा मिळणार आहे. प्रतिनिधी वसीम बेग, News 24, aapki awaz.
आज यवतमाळ शहरातील कळंब चौकात मी आलोय आणि आमच्या यवतमाळ शहराला, यवतमाळ डिस्ट्रिक्टला, ज्या डिस्ट्रिक्टमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, ज्या डिस्ट्रिक्टमध्ये रिसेंटली आपण जर पाहिलं तर ड्रॉट पडलेला आहे, दुष्काळ मोठ्या प्रमाणात पडलेला आहे आणि त्या डिस्ट्रिक्टमध्ये संपूर्ण देशावरती सगळ्या देशाला यवतमाळच्या मातीला रिप्रेझेंट करणारी अदिबा अनम देशातनं UPSC मधनं 142वी आलेली आहे. बरोबर आहे दादा? आज अदिबाचं, तिचे वडील अशफाक अहमद व सर्वच मुस्लिम कम्युनिटीमधील तरुणांचं, या ठिकाणी जमलेल्या सर्वच मायबाप लोकांचं मी प्राध्यापक पंढरी पाठे, कॉम्रेड सचिन मनोहर मित्र परिवार, चळवळीसाठी आयुष्य समर्पित करणारे सर्वच पॅन्थरच्या वतीनं अगदी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. अदिबा अनम, तुमचं खूप अभिनंदन. माझ्या डिस्ट्रिक्टला, यवतमाळला तुम्ही देश पातळीवरती रिप्रेझेंट करून एक नावलौकिक करण्याचा एक आगळा वेगळा प्रयत्न UPSCच्या माध्यमातून केलाय. खूप अभिनंदन, अविस्मरणीय माझ्या डिस्ट्रिक्टसाठी, या जिल्ह्यासाठी.
फक्त 23, वय फक्त 23 वर्षाचं असताना देशाला यवतमाळमधनं रिप्रेझेंट, अत्यंत सामान्य कुटुंबातील ही अदिबा अनम, हिचं पुनश्च एकदा सर्व यवतमाळकरांच्या वतीनं मी प्राध्यापक पंढरी पाटे अगदी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. सलाम वालेकुम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम.